Palghar Shiv Sena Shinde गटाचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांनी भाजपाला थेट इशारा दिला. भाजपने आमचेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते फोडले, आता आम्ही भाजपच्या कार्यकर्त्यांची काळजी घेऊ, असा इशारा कुंदन संखे यांनी दिला आहे. पालघरमध्ये भाजपाकडून शिवसेना शिंदे गटाला मोठं खिंडार पडलं आहे. शिवसेना शिंदे गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. यावरून शिवसेना शिंदे गट भाजपविरोधात आक्रमक झाला आहे. पत्रकार परिषद घेऊन भाजपवर नाराजी व्यक्त करण्यात आली. भाजपने महायुतीत मिठाचा खडा टाकल्याची शिवसेनेची तीव्र टीका. आमचेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते फोडण्याआधी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी एकदा महायुतीचा विचार करायला हवा होता, असा इशारा जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांनी दिला आहे.
आता आजच्या ह्या ह्याच्यामध्ये जी काही प्रवेश केले गेले ह्याच्यापैकी ऐंशी टक्के लोक जी काही लोकं होती काही लोकं होती ही शिवसेना आमच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचीच घेतली गेली. आणि असं जर आपण कोणालाही सांगून की आम्ही तुम्हाला हे करतो तेव्हा ते करतो असं सांगून जर घेणार असेल तर आता आम्ही शिवसेनेला त्यांनी वाट मोकळी करून दिली आहे ना, कारण तुम्ही त्या महायुतीच्या धर्माला कुठतरी मला वाटतं ती काळजी आदरणीय चव्हाण साहेबांनी घ्यायला हवी होती, कारण त्यांच्याकडे आम्ही वेगळ्या नजरेने बघतो. त्या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ही गंभीर बाब आम्ही मला वाटतं आदरणीय फडणवीस साहेबांनी लक्षात घ्यावी की पालघरमध्ये घडला आजचा प्रकार हा महायुतीच्या प्रेमामध्ये मिठाचा खडा टाकणारा आहे आणि महायुतीची जी घट्ट वीण ही जी पालघर जिल्ह्यामध्ये आतापासून सुरू होती ह्याच्यामध्ये कुठतरी ह्या गोष्टीमुळे लोकांना उगाच चर्चेला उदा हे दिलेलं आहे. आणि भाजपचे अनेक चांगले कार्यकर्ते जे प्रत्येक पक्षामध्ये अशी काही मंडळी असतात की ज्यांचं कधी कधी समाधान होत नसतं आणि ते थोडं आपल्या पक्षाशी नाराज नसतात, परंतु त्यांच्या अपेक्षा जास्त असतात. असे सर्व अपेक्षित किंवा उपेक्षित लोक भाजपाचे सुद्धा आमच्याकडे दरवर्षी त्याच्या घराणे मांडत असतात. आता त्यांना पण त्यांना आम्हाला दिलासा द्यावा लागेल ना शेवटी. जर आमची काळजी, आमच्या कार्यकर्त्याची काळजी भाजपा घेणार असेल तर भाजपाच्या लोकांची काळजी कार्यकर्ती शिवसेनेने घ्यावी लागेल आणि ते आम्ही घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू पुढच्या भविष्यामध्ये. शिवसेना समर्थ आहे आणि जर असं कोणी म्हणणं वाक्य आम्हाला आमच्या वरिष्ठांचं आणि शिंदे साहेबांचं नेहमीच असं म्हणणं असतं की कुठेही चुकीचं वाक्य करू नका, परंतु या माध्यमातून जर कोणी आम्हाला डिवचणार असेल तर ते अजून बच्चे आहेत. शिवसेना ही एक एका हाती या महा पालघर जिल्ह्यावर आणण्याची ताकद ठेवते आणि आमचे सन्माननीय आमदार असतील, आमचे सन्माननीय पदाधिकारी असेल, युवा सेना असेल, महिला आघाडी आमची सक्षम आणि भक्कम आहे. आणि शिवसेनेला पालघर जिल्ह्यातील सर्व मच्छीमार बांधव असेल, ओबीसी बांधव असेल किंवा आदिवासी बांधव असेल यांचा भक्कम पाठिंबा आहे. आम्ही अजूनही चुकीचं वक्तव्य करणार नाही, परंतु जर कोणी असं म्हणत असेल की आम्ही एकट्याच्या जीवावर निवडून येऊ, शिवसेना आहे ही, ही बाळासाहेबांची शिवसेना, दिघे साहेबांची शिवसेना आहे, नेतृत्व शिंदे साहेब करतायत. त्यांनी त्यांच्या वाक्याला आणि अशा व्यक्तींना समज देण्याची गरज, त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. आदरणीय फडणवीस साहेब साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी अशा व्यक्तींवर कारवाई करण्याची गरज आहे जे वाचाळवीर आहेत, कारण त्यांचं नेहमी वक्तव्य आदरणीय फडणवीस साहेबांचं असतं की प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्यांनी चुकीचं वक्तव्य करू नये, त्यांनी त्यांना समज द्यावी आणि त्यांना पहिलं डहाणू विधानसभेमध्ये नीट लक्ष द्यायला सांगावं.
घेतल्यामुळे मी भाजपात जात आहे असं प्रकाश निकमचं म्हणणं आहे. यावर त्यांनी त्यांच्या वक्तव्यामध्ये निलेश सांबरेचं कुठेही नाव घेतलेलं नाही. आपण याबद्दल काय म्हणणार?
बघा, प्रकाश निकमचे मी म्हणत नाही आमचे एक मित्र हो, आहेत होते असं म्हणूया आपण, परंतु त्यांना मी शुभेच्छा देतो. कारण आणि मला नवल आम्हाला असं नवल वाटतं की ज्या भारतीय जनता पक्षाने विक्रमगड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रकाश निकमांवर कारवाई करावी याकरता शिवसेनेकडे आग्रह धरला आणि त्यामुळे ज्या गोष्टीचा उल्लेख प्रकाश निकमाने आता त्यांच्या त्या मुंबईच्या सभेमध्ये उल्लेख केला की माझं निलंबन केलं, ते आग्रह भाजपने धरला होता निलंबन करण्याचा, म्हणून शिवसेनेने निलंबन केलं, कारण महायुतीमध्ये घट्ट नाळ बांधली जावी म्हणून. त्याच प्रकाश आमचे मित्र प्रकाश निकम यांना भाजपांना घ्यावंसं वाटतं हे मला म्हणजे विचार करायला लावण्यासारखं आहे आणि मला वाटतं एक थोडंसं हास्यास्पद सुद्धा आहे. आणि मला वाटतं आता भारतीय जनता पक्षांसोबत त्यांनी चांगलं काम करावं. विक्रमगडचे सर्व आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे प्रकाश निकमांना चांगलं सहकार्य करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
येणाऱ्या.